संगमनेर तालुक्यातील कनोली येथे विजेच्या शॉकमुळे 9 गायींचा मृत्यू झालाय. नानासाहेब ठकाजी वरपे या शेतकऱ्याच्या घराजवळच गायींचा गोठा आहे. नानासाहेब ठकाजी वरपे या शेतकऱ्याचा घराजवळच गायींचा गोठा आहे. या गोठ्यावरून विजेची मेन लाईन गेली आहे. आज शनिवारी पहाटे 5 वाजता अचानक एक तार तुटून गोठ्यावर पडली आणि मोठा जाळ झाला. गोठ्यामध्ये एका लाईनमध्ये बांधलेल्या 9 गायी या दुर्घटनेमध्ये मृत्युमुखी पडल्यात. वीज कंपनीच्या अधिकाऱ्यांना कळवूनही त्यांनी लवकर वीज बंद केली नाही. शेवटी शेतकरी स्वतः सबस्टेशनवर गेले आणि वीज कर्मचाऱ्यांना ही माहिती दिली, तेव्हा त्यांनी वीज बंद केली. 4 ते 5 तास उलटूनही वीज कंपनीचे कोणीही अधिकारी घटनास्थळी पोहोचले नाहीत. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये मोठा संताप व्यक्त झाला. दुष्काळी परिस्थितीमध्ये शेतकऱ्यावर मोठं संकट कोसळलंय. तर या दुर्घटनेमध्ये शेतकऱ्याचं 9 ते 10 लाखांचं नुकसान झालंय.
या शेतकऱ्यांच्या या ठिकाणी आज खूप मोठा दुःखाचा डोंगर कसं कोसळलेला आहे. एवढं मोठं दुःख झालेलं आहे. आज कुटुंबातील सगळ्या सगळ्या व्यक्ती या ठिकाणी रडतात आणि तरी सुद्धा ह्या लोकांना यांचे काही क्यू आलेले नाही. आतापर्यंत एकही अधिकारी आले नाही. आज या शेतकऱ्याचं आज दुष्काळाच्या काळात एवढं एवढं मोठं नुकसान झालेलं आहे, 9-10 लाखाचं नुकसान झालेलं आहे, तरी या ठिकाणी कोणी आतापर्यंत आलेलं नाही.
पहाटे 4 ते 4:30च्या दरम्यान आवाज आला.
हां.
आवाज आल्यानंतर आमच्या कुटुंबातील सगळे मुलं आम्ही बाहेर आलो, तर गोठ्यावर खूप मोठा जाळ चालू होता आणि पोरांना सुद्धा आम्ही पुढे जाऊ नाही दिलं.
हं. ते तार तुटली तुम्हाला लक्षात किती 4 वाजता आलं का?
हो, आणि मला वाटलं होतं की पोरं बिरं जर गेले तर
हो. हां.
हं.
करंट असं, म्हणून मी कोणाला जाऊन नाही दिलं. म्हणून मनुष्यहानीसुद्धा आमची टळली,
वाचलं.
मग त्याच्यानंतर काय झालं?
वाचली सगळं.
फोन केला का सबस्टेशनवर?
सबस्टेशनला फोन केला, फोन त्यांचा रॉंग बंद येत होता.
हां, लँडलाईन का?
हा, लँडलाईन. नंतर मग तिथं नानासाहेब देगे म्हणून आमच्या गावात शेजारचा माणूस, त्यांना पाठवलं.
हं, हं.
त्यांनी स्वतः जाऊन सांगितलं म्हणून लाईट बंद केली.
हां. जवळ किती गायांचं नुकसान झालं आता?
9 गाया गेलेल्या आमच्या मोठ्याल्या.
गाभण किती होते?
गाय पण 6 होत्या.
हां. मग सर्व मोठाले गाय होत्या.
नाही, हो, सगळं मोठं होतं. 25-30 लिटरच्या आतली एक सुद्धा गाई नव्हती, सगळं मोठ्याल्या गाय होत्या.
दूध जात होतं का तुमचं?
हो, 80 एक लिटर दूध जातात, 70-80.
किती दूध जात होतं? हं.
वीज कंपनीच्या हलगर्जीपणामुळे शेतकऱ्याचं लाखोंचं नुकसान झालंय. ग्रामीण भागामध्ये विजेमुळे अनेक ठिकाणी शेतकऱ्यांचं नुकसान होत आहे. वीज कंपनीनं या शेतकऱ्याला नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. सुभाष भालेरावसह Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.